नमस्कार, मी रुपाली शिंदे आणि आपलं स्वागत आहे lokmat konala मध्ये.
नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
पंतप्रधान पदाच्या लढाईत कोण मारणार बाजी?
देशात आले का अच्छे दिन?
की जनता झाली महागाईने दीन?
नोटाबंदीमुळे थांबला का भ्रष्टाचार? यशस्वी झाला का देशाचा चौकीदार?
कसं केले आपल्या खासदाराने काम?
कोणाला कराल यावेळी मतदान?
राज्यभरातून या प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही येतोय lokmat konala या व्हिडिओ सिरीजमधून. आपण आलो आहोत कल्याण मतदारसंघात, जिथे शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून बाबाजी पाटील निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. या निवडणुकीत कोण बाजी मारेल जाणून घेऊया लोकांचं मत. भाजप सरकारच्या कामांशी तुम्ही खुश आहात का?
हो, तसं आमचे खासदारांनी खूपच काम केलं आहे. आमच्या खासदारांनी इकडे के डी एम सी ग्राउंडमध्ये आम्हाला नेट उपलब्ध करून दिलेत.
भाजप सरकारच्या कामांबद्दल मी न्यूट्रल आहे. ॲज if म्हणजे त्याचे फायदे पण आहेत, पण त्या हिशोबाने लोकांना खूप त्राससुद्धा झाला आहे त्या गोष्टींवरनं.
इकडला जो स्थानिक तरुण वर्ग जो आहे त्या स्थानिक वर्ग तरुणाला इथे रोजगार मुळीच उपलब्ध नाही. अजूनही तरुण लोकांना नुसते या लोकांनी शिबिरं वगैरे भरलेली आहेत की आम्हाला आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ वगैरे जे काय आहे ते, पण या शिबिरानंतर त्या मुलांना नंतर बाहेर वैयक्तिक जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्या वैयक्तिक तरुणांना मुळा मुळीच नोकरी मिळालेली नाही आहे.
कोपरला जेव्हा लोक प्लॅटफॉर्मला जाण्यासाठी ट्रॅक क्रॉस करून जायचे तर ते खूप रिस्की होतं लोकांसाठी. सो आता एक प्लॅटफॉर्म बांधला जातो आहे, होम प्लॅटफॉर्म, ज्याच्याने ती रिस्क कमी होणार आहे आणि त्याच्यामुळे माणसं तिथून ट्रॅव्हल करू शकतात.
खासदारांनी सकाळी आठ वाजता प्रवास करून दाखवावा रेल्वेने. जर ते व्यवस्थित जात असतील तर मग त्यांना कळेल की लोकांच्या समस्या काय आहेत.
खासदारांची कामं त्यांनी खूप भव्यदिव्य कामं केले, ज्या हिशोबाने त्यांनी केली आहेत की त्यांनी रुग्णांसाठी तीन कोटीच्या एस्टिमेटेड अमाऊंट गव्हर्मेंटकडनं आणून ते इथे रुग्णांना अवेलेबल करून दिले.
मी तर तेवढा खुश नाही आहे, कारण पाच वर्षात काय तेवढा बदल दिसायला आलं नाही आहे. पाच वर्ष आधी जसे रस्ते होते तसेच आज आलेत का? थोडंफार काय बदल झालं असेल तर. अजून जसं की त्यांनी सांगितलं ट्रॅफिक सिग्नल नाही आहेत, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट पण होता होता वाचतात तरी होतात.
तर शाळांमध्ये फी वाढीची समस्या आहे, फी वाढ, परत त्यांची स्कूल बसची फी वाढते, त्या भरपूर समस्या आहेत, त्यांना व्हायला पाहिजे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक शूटिंग एक प्लॅटफॉर्म केला आहे जिथे लोक येतात, तिथे शूटिंग शिकू शकतात, शूटिंग करू शकतात आणि वेगवेगळ्या ऑलिम्पिक साईट्सवर खेळू शकतात. सो इकडून एक चांगला एक प्लॅटफॉर्म मिळतो.
नोटबंदी, सर्जिकल स्ट्राईक, डिमॉनिटायझेशन, <clears throat> त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? जी एस टी पण लागू करण्यात आला होता, हे योग्य होते की अयोग्य?
नोटबंदीमुळेच महागाई झाली आणि त्या महागाईचा सामना हा सामान्य आपल्या नागरिकांना करावा लागत आहे.
त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के पैसे परत आलेत, मग काळा पैसा कुठे होता?
टॅक्सेस बंद झाले आणि जी एस टीमध्ये कन्वर्ट झाले, त्याच्याने आपला पण प्रॉफिट होतोय, पण ते कोणाला दिसत नाही, कारण की लोकांना फक्त तो जी एस टीचा बदलाव दिसतोय. जी एस टीने अठरा पर्सेंट टॅक्स लागतात, पण त्यामुळे आपले टॅक्स बंद झालेत आणि अठरा पर्सेंट म्हणजे आपला टॅक्स जो झपकन जायचा ना, तो आपला हळूहळू जातोय आता.
भारताकरता ती खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, जो सर्जिकल स्ट्राईकची गोष्ट केला. फक्त म समस्या अशी जेव्हा अशी आहे, त्याचा जो चांगलेपणाचा गुण आहे त्याला ॲप्रिशिएट करावं, हा गुण विरोधी पक्षात नाही आहे.
आपण त्यांना जाब दिला आणि आपल्या पी एमनी आपल्या आर्मीला फ्री हे दिलं शाउट आउट की तुम्ही तुम्हाला जे करायचं तुम्ही ते करू शकता.
एकोणतीस डिसेंबरला बहुतेक एक मीटिंग झालेली आपल्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि पाकिस्तानचे सुरक्षा सल्लागार यांच्यामध्ये. त्याच्यानंतर एक महिन्याने पुलवामा अटॅक झाला. मग ती बोलणी काय झाली, फिसकटली का योग्य झाली, सरळ झाली? त्याच्यानंतर लगेच एका महिन्यामध्ये युद्धाची परिस्थिती का आली?
बाउंड्री ते सरकवायचे हळूहळू. त्यांना एक चांगला जाब दिला की म्हणजे तुम्ही करताय ठीक आहे, पण आम्ही पण करू शकतो आणि एक चांगलाच भला जाब दिलाय.
रिझर्व्ह बँकेकडनं काहीतरी लोन घेतलं आहे, त्याची अमाऊंट मला माहीत नाही आहे प्रॉपर की किती आहे, पण जे लोन घ्यायला लागते सरकारला, मग सरकार जो युद्ध करणार होते पाकिस्तानबरोबर त्याच्यासाठी पैसे कुठून आणणार होते?
कुठेतरी फरक पडलाय तो कोणाला तरी, म्हणजे ते कोणी दाखवून तरी येणार नाही.
कोण बेटर पीएम असू शकतो आणि का?
अ, माझ्याप्रमाणे राहुल गांधीला एकदा चान्स द्यायला हवा, कारण आपण असंच बोलू नाही शकत की तो काय नाही करू शकत किंवा मोदी करू शकतो. त्याला एक चान्स द्यायला हवा, काय माहीत तो देश सुधरवू पण शकणार.
राहुल गांधी चान्स द्यायला पाहिजे, एक चान्स.
आता पी एम मोदींनी पण कामं केली आहेत, नाही असं म्हणावं नाही, बट राहुल गांधी सुद्धा बनू शकतो की त्याचं पण आहे माइंडसेट जे ज्या ठिकाणी तोही सुधारू शकतो.
मला मोदी पण नको आहेत आणि गांधीही नको आहे, कारण दोघांची काय फार कर्तृत्व चांगलं नाही आहे आत्तापर्यंत. पण दुसरा कोण असेल महाराष्ट्रातला एखादा पंतप्रधान झाला तर आवडेल.
कोणीही येऊ देत, पण महाराष्ट्राचा झाला पाहिजे. याचं कारण का असं आहे की आपल्या महाराष्ट्राचा जर कोण झाला तर त्याला आपल्या महाराष्ट्राचं काय हित आहे ते फक्त त्या स्थानिक उमेदवाराला जो कोण असेल तो हे त्यालाच फक्त माहीत असतं.
दहा वर्षामध्ये डोंबिवलीकरांना की हे डोंबिवलीत आहे, हे कल्याणमध्ये आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, अशी एकही गोष्ट डोंबिवलीमध्ये झालेली नाही आहे.
आधीचे जे तुम्ही ठाकुर्ली स्टेशनचं बघाल आणि आताचं त्याच्यात खूप ड्रास्टिक चेंज आहे. सो ते खूप मोठं काम आहे आमच्या खासदारांचं.
फारसा बदलाव झाला नाही, म्हणजे त्यांनी वाटतं नवीन ब्रिज वापरला नाही नसेल, नाहीतर ठाकुर्लीचा नवीन प्लॅटफॉर्म त्या साईडचा बघितला नसेल, नाहीतर एस्केलेटर ठाकुर्लीचा और नाईन्टी फीट तो आधी पाच वर्षाच्या आधी कसा होता नाईन्टी फीट.
शाळेचे विद्यार्थी जेव्हा ज्या बसने जातात किंवा ज्या सर्वप्र प्रथम रस्त्यांवर आपले सिग्नल नाही आहेत. आज दोन ते तीन दिवसापूर्वीपासून टी व्हीवर बातम्या दाखवत आहेत की मुलांच्या परीक्षा चालू आहेत आणि या मुलांच्या परीक्षा चालू आहेत आणि त्या वेळेमध्ये विद्यार्थी त्या ब- शाळेपर्यंत पोहोचू शकत नाही आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत.
कल्याण लोकल जी सँक्शन झाली, खासदार म्हणतात की आमच्यामुळे झाली, पण कल्याणच्या लोकांनी तिकडे स्टेशनवर उतरून उठाव केला. त्याच्यानंतर रेल्वे मंत्री कल्याणला आले आणि त्याच्यानंतर रेल जी कल्याण लोकल आहे ती सँक्शन झाली. त्यामुळे खासदार तिकडे फेल आहेत. दहा वर्षामध्ये आत्ता रस्ते झालेत, आधीचे पाच वर्ष काय होतं नाही केलं.
त्याच्या करंट आमच्या यंग श्रीकांत दादाबद्दल बोलतोय, ते जसे अ, शिरले राजकारणात त्यांनी नाही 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 ते जसे ते जसे राजकारणात उतरले आहेत, त्यांनी मोठ्या मोठ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांनी मोठे बदलाव आणलेले आहेत.
हे बघा, आम्हा आम्ही आता मोठे झालो, आम्ही आता मोठे झाले, आम्ही फक्त श्रीकांत दादाला बघितले खरं.
ह्याला कोणी नाही नाही म्हणू शकत आणि हे सत्य आहे.
हा जो पूल जो झाला, पुलाचं काम संपूर्णपणे झालं होतं, फक्त पूल तो रहदारीकरता चालू केला नव्हता. हा रहदारीकरता चालू केला नव्हता पूल, म्हणून या पुलाचं उद्घाटन हे स्थानिक लोकांना म्हणजे आपले जे लोकल रहिवासी आहेत या रहिवाशांना तिथले बॅरिकेड्स हलवून स्वतःहून तिकडे जायला मार्ग चालू केला. अशा प्रकारे हे असं उद्घाटन झालेलं आहे. पाहिजे तर तुम्ही नंतर बघू शकता.
नाही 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 ह्याचं ऑफिशियल उद्घाटन झालेलं आहे.
ऑफिशियल उद्घाटन झालेलं आहे, तिकडे खासदार आलेत, पालकमंत्री सगळे आलेले आहेत.
आमचे खासदार, आमचे पालकमंत्री आलेले आहेत आलेले आहेत.
नक्की, पण हे उद्घाटन नंतर झालंय.
हां,
तुम्ही अजूनही आधी सोशल
नाही,
अहो आम्ही कुठे राहतो माहिती आहे का जोशी?
नेटवर्कवर बसू शकता. रस्त्याचं काम पूर्ण करून पण रहदारी करता जाऊ देत नाहीये.
तोपर्यंत हे बघा, त्याच्या आधी पण तो.
पूर्ण करून आता आता एक मिनिट, ह्याच्यात आमचं काय प्रॉफिट आहे का? आम्ही रस्ता बांधून पण आम्ही त्याला बंद ठेवणार, ह्याच्यात आमचं काय?
नाही नाही, बंद बंद होता तर.
नाही मॅडम, फायदा फायदा हा कोणाचा कुठल्या वैयक्तिक पक्षाचा नसतो. फायदा हा डोंबिवलीकर किंवा कल्याणच्या जनतेचा असतो.
बरं, ही चर्चा न थांबणारी आहे आणि आपण बघू शकताय की अ, तरुण पिढी आहे, मग आपल्याला we don't know कोणाला मत मत देतील ही लोक. सो ट्वेंटी नाईन्थ एप्रिलला कृपया करून मतं द्या, कारण तो तुमचा अधिकार आहे. अशाच काही व्हिडिओसाठी पाहत रहा lokmat डॉट कॉम.